छत्रपती शिवाजी महाराज आग्र्याला गेले आणि जाताना ते आपल्या 9 वर्षाच्या मुलाला म्हणजे छत्रपती संभाजी महाराजांना घेऊन गेले. हा 9 वर्षाचा बालक काही सामान्य मुलगा नव्हता. अनेक भाषांचा पंडित तसेच संस्कृत आणि आदी भाषांमध्ये काव्य लिहिणारा म्हणून दाखवणारा असा तो विद्वान मुलगा होता. महाराज जेव्हा आग्र्याच्या कैदेत पडले तेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या नजरेत असाच एक तरुण आला जो स्वतः संस्कृत आणि ब्रज आणि अनेक भाषांचा जाणकार होता. काव्यशास्त्र विनोद करणारा, सुंदर लाघवी बोलणारा असा तो तरुण म्हणजे kavi kalash. या कवी कलशाची आणि अत्यंत विद्वान अशा छत्रपती संभाजी महाराजांची त्या आग्र्याच्या कैदेत मैत्री झाली आणि ती टिकली शेवटच्या श्वासापर्यंत. तुम्ही म्हणाल की kavi kalash आग्र्यात होते याचा पुरावा तरी काय? तर 23 ऑगस्ट 1666चं परकालदासाचं कल्याणदासाला लिहिलेलं एक पत्र उपलब्ध आहे. त्या पत्रात म्हटलंय की kavi kalash हा शिवाजी महाराजांचा एक कवीश्वर होता आणि आणखी एक कायस्थ सक्सेना, एक चाकर या दोघांना पकडलं आणि बेड्या घातल्या. महाराज आग्र्याच्या कैदेतून सुटले आणि महाराष्ट्रात परत आले. पण छत्रपती sambhaji_maharaj या काळात देखील मथुरेला कृष्णाजी विश्वासराव यांच्याकडे होते. या काळात देखील ते kavi kalash यांच्या सोबतच होते असा अनेक अभ्यासकांचा अंदाज आहे. kavi kalash हा मूळचा प्रयागजवळचा कनोजी ब्राह्मण. त्याचे घराणे भोसले घराण्याच्या काशीच्या क्षेत्राचे कुलोपाध्याय होते असं खाफीखानानं लिहून ठेवले. sambhaji_maharaj मथुरेहून महाराष्ट्रात परत आले तेव्हा हा kavi kalash देखील महाराष्ट्रात आला, तो कायमचाच. तो पुढच्या संपूर्ण काळात छत्रपती संभाजी महाराजांचा एक अत्यंत जवळचा मित्र राहिला. छत्रपती शिवाजी महाराज 1676 साली जेव्हा दक्षिण दिग्विजयासाठी दक्षिणेच्या मोहिमेवर गेले तेव्हा छत्रपती संभाजी महाराजांना महाराजांनी शृंगारपूरच्या मोहिमेचा कारभार दिला होता. त्यावेळी kavi kalash त्यांच्यासोबतच होते आणि तिथे कवी कलशांनी अनेक अनुष्ठाने केली असा उल्लेख आढळतो. kavi kalash यांचा शाक्तपंथावर विश्वास होता आणि त्याचमुळं छत्रपती संभाजी महाराज देखील या शाक्तपंथाच्या मार्गी लागले असं अनेक जाणकार म्हणतात. पुढच्या 2च वर्षांनी छत्रपती संभाजी महाराजांनी 1678 साली एक कलशाभिषेक देखील केला होता, तो याच kavi kalash यांच्या सांगण्यावरून. काही लोक म्हणतात छत्रपती संभाजी महाराजांच्या हातात सत्ता येताच किंवा येण्याची चिन्हे दिसताच kavi kalash संभाजी महाराजांच्याकडे येऊन चिकटले, पण तसं नाही. kavi kalash हे संभाजी महाराजांचे पूर्वीपासूनच अतिशय जिवलग मित्र होते असं दिसतं, कारण संभाजी महाराजांचं मंचकारोहण होताच त्यांनी बाकरे शास्त्रींना एक दानपत्र दिले. त्या दानपत्रात त्यांनी स्वतःचं वर्णन करताना असं म्हटलंय की कवी कलशाच्या प्रोत्साहनामुळे ज्याच्या डोळ्यांना लाली प्राप्त झाली आहे असा तो म्हणजेच sambhaji_maharaj.
यावरून लक्षात येतं की kavi kalash आणि sambhaji_maharajांचं नातं त्यांच्या राज्याभिषेकाच्या अगोदरपासून घट्ट असं होतं. तुम्हाला अगोदरच सांगितल्याप्रमाणे kavi kalash हे काही महाराष्ट्रीयन नव्हते, मराठी नव्हते, ते कनोजी ब्राह्मण होते. त्यामुळं औरंगजेबाकडून त्यांना फोडायचे अनेक प्रयत्न झाले, पण तरीही ते छत्रपती sambhaji_maharajांशी एकनिष्ठ राहिले. sambhaji_maharajांच्या विरोधात जेव्हा छत्रपती शिवरायांच्या मृत्यूनंतर जे कटकारस्थान झालं त्यामध्ये देखील संपूर्ण शक्तीनिशी sambhaji_maharajांच्या पाठीशी जसे हंबीरराव मोहिते राहिले तसेच पूर्ण ताकदीनिशी kavi kalash देखील राहिले. त्यामुळेच sambhaji_maharajांचा राज्याभिषेक झाल्यानंतर पुढच्या काळात kavi kalash अनेक पदे मिळवत गेले आणि इसवी सन 1681 साली छत्रपती sambhaji_maharajांनी त्यांची बढती छंदोगामात्य या पदावर केली. छंदोगामात्य या शब्दाचा शब्दशः अर्थ होतो सामवेदी ब्राह्मणांची व्यवस्था करणारा अधिकारी. पण संभाजीराजांच्या राज्यात छंदोगामात्य हा जवळजवळ सर्वाधिकारी होता. sambhaji_maharajांनी एकदा माफ करून देखील ज्या प्रकारे अनाजीपंत आणि इतर मंत्र्यांनी त्यांच्या विरोधात कारस्थाने चालूच ठेवली होती ते पाहिल्यावर sambhaji_maharajांचा ओढा देखील kavi kalash यांच्यासारख्या निष्ठावंत माणसाकडे वाढतच गेला. इसवी सन 1684च्या जानेवारी महिन्यात sambhaji_maharaj गोव्याची मोहीम उरकून रायगडावर आले. त्यावेळी kavi kalash यांना त्यांनी कुल एख्तियार हे पद बहाल केले. या पदामुळे त्यांच्याकडे सर्वाधिकार आले आणि कवी कलशाचा sambhaji_maharajांच्यावरील प्रभाव पाहूनच आणि इतर अनेक कारणांमुळे गणोजी शिर्के, कान्होजी शिर्के आणि कोकणातले इतर देसाई, सावंत वगैरे अनेक लोक औरंगजेबाच्या गोटात सामील झाले. kavi kalash यांच्याकडे खेळण्याची म्हणजे विशाळगडाकडील भागाची जबाबदारी होती, त्यामुळे शिर्क्यांचं आणि कवी कलशाचं प्रभाव क्षेत्र एकच होतं आणि त्यामुळे या दोघांच्यात वैर निर्माण झालं. आणि या वैरातूनच पुढे जेव्हा छत्रपती sambhaji_maharajांनी कवी कलशांच्या बाजूने या वैरात उडी घेतली तेव्हा शिर्क्यांनी फितुरी करून sambhaji_maharajांनाच औरंगजेबाला पकडून दिले आणि sambhaji_maharajांना मुकर्रब खानाने कैद करून त्यांची पुढं हत्या करण्यात आली. या फितुरीचा इतिहास आपण मागच्या एका व्हिडिओमध्ये पाहिलेलाच आहे. kavi kalash स्वतः छत्रपती sambhaji_maharajांच्या बरोबर कैदेत पडले असले तरी रॉबर्ट आर्म, ईश्वरदास नागर आणि निकोलाय मनुची यासारख्या लोकांनी असं म्हटलंय की kavi kalash हे स्वतःच फितूर होते आणि त्यांनी छत्रपती sambhaji_maharajांना औरंगजेबाला पकडून दिलं. तसा करार त्यांच्यात आणि औरंगजेबाच्यात झाला होता. पण हातच्या काकणाला आरसा कशाला म्हणतात त्याप्रमाणे स्वतः kavi kalash छत्रपती sambhaji_maharajांच्या बरोबर मुकर्रब खानाबरोबरच्या त्या शेवटच्या संगमेश्वरच्या लढाईत झुंजले आणि कैद देखील झाले. त्यानंतर हसत हसत त्यांनी छत्रपती sambhaji_maharajांच्या बरोबर त्यांच्या वाट्याला आलेल्या सर्व यातना सहन केल्या, कोणतीही मान न झुकवता.
sambhaji_maharajांना जेव्हा औरंगजेबाच्या समोर उभं करण्यात आलं तेव्हा मासिरे आलमगिरी या ग्रंथाचा लेखक साखी मुस्तैद खान तिथं उपस्थित होता. त्यानं हे लिहून ठेवले की औरंगजेब संभाजीराजांना पाहून प्रार्थना करण्यासाठी म्हणून आपलं सिंहासन सोडून जमिनीवर बसला. त्यावेळी मूळच्या कवी असणाऱ्या कवी कलशांनी खालील एक कविता म्हटली. यावन रावण की सभा शंभू बंध्यो बजरंग, लहू लसत सिंदूर सम खूब खेल रणरंग, जो रवी ससी लखत ही खद्योत होत बदरंग, त्यो तुव तेज निहार के तखत तेजो औरंग, तखत तेजो औरंग. म्हणजे हे राजन, रावणाच्या सभेत ज्याप्रमाणे बजरंग बली यांना बांधून आणण्यात आलं होतं तसंच तुम्हाला बांधून ठेवलेलं आहे. तुमचं शरीर रणांगणात लढून रक्तानं लाल झालेलं आहे आणि तुम्हाला पाहून बादशाने दिमाखाने आणि वैभवाने सिंहासनावर बसण्याचं भान देखील त्याला राहिलं नाही आणि त्याचे भान हरपून तो तुम्हाला ताजीम देण्यासाठी सिंहासनावरून उतरून खाली आला आहे. या एका गोष्टीमुळे आणि kavi kalash यांच्या या त्यागामुळे त्यांच्यावर फितुरीचा प्रश्नच उद्भवत नाही, कारण हा दाखला स्वतः औरंगजेबाचा अधिकृत इतिहासकार असणाऱ्या साकी मुस्तैद खानाने लिहिला आहे, जो तिथे स्वतः उपस्थित होता. त्यामुळे एक प्रकारे kavi kalash यांनी आग्र्याच्या कैदेपासून छत्रपती sambhaji_maharajांना त्यांच्या शेवटच्या क्षणापर्यंत साथ दिली. दोघांना औरंगजेबाने मारण्याचा हुकूम देखील एकाच दिवशी दिला आणि दोघांची हत्या देखील एकाच दिवशी झाली, 11 मार्च 1689 या दिवशी. अशा प्रकारची मैत्री, अशा प्रकारची निष्ठा आजच्या काळात आपल्याला पाहायला मिळत नाही. छत्रपती sambhaji_maharajांच्या बरोबर आपला प्राणत्याग करणाऱ्या या एका महान वीराला आम्ही सलाम करतो. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंट्समध्ये जरूर लिहा. या व्हिडिओबद्दल तुमच्या काही विचार असतील किंवा तुमची काही मतं असतील तर ती कमेंट्समध्ये मांडा, आपण त्याच्यावर कमेंट्समध्ये चर्चा करू. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक जरूर करा. बरेच लोक व्हिडिओला लाईक न करता जातात, त्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत पोहोचत नाही. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा The Marathi Bana.